उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय तुळजापूर येथील अधिकाऱ्यासह कर्मचारी यांचा मनमानी कारभार चव्हाट्यावर आला असून या कारभारामुळे नाहक त्रास नागरिकांना होत आहे. कर्मचारी यांच्या कार्यालयीन वेळ किती आहे याबाबत नागरिक संभ्रमित असून नागरिकांनी विचारावे कोणाला असा प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच अधिकारी यांना कॉल केला असता फोन उचलत नाहीत. तसेच मुख्यालयात न राहता मनमानी कारभार करत नागरिकांना वेठीस धरण्याचा प्रकार संबंधित कर्मचाऱ्यांकडून होत आहे. उपाधीक्षक कार्यालय तुळजापूर येथे उपाधीक्षक या पदाचा कारभार सध्या कळंब येथील अधिकाऱ्याकडे असून कर्मचारी हे मुख्यालयात राहत नसल्यामुळे एक संघटनेने निवेदनाद्वारे कारवाईची मागणी करण्यात आली होती, परंतु सदर निवेदन देऊनही कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. या प्रकरणी मुख्यालय सहाय्यक सह कर्मचारी यांना पाठीशी घालण्याचा प्रकार वरिष्ठांकडून करण्यात येतो का काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. तालुक्यात अनेक नागरिक मोठ्या संख्येने विविध कामासाठी उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय या कार्यालयात येत असतात, परंतु तेथील काही शिपायासह कर्मचारी चिरीमिरी दिल्याशिवाय काही कामे करत नसल्याचा प्रकार दिसून येत आहे. दौरा रजिस्टरला नोंद न करता दौऱ्याच्या नावाखाली कर्मचारी कोठे जातात वरिष्ठांना माहिती नसते. नागरिक मात्र कार्यालयाच्या पायऱ्या चढून स्वतःची चप्पल झिजवत आहेत. अनेकदा दैनिक वर्तमानपत्रातून किंवा न्यूज माध्यमातून अनेकदा बातमी प्रक्षेपित होऊन पण अशा कर्मचाऱ्यावर किंवा अधिकाऱ्यावर कारवाई केली जात नाहीत. संबंधित प्रकाराबाबत कोणाचा अभय आहे? तसेच मनमानी कारभार करणाऱ्या कर्मचाऱ्यावर काय कारवाई करणार? जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे सर्वांचे लक्ष. टोच नकाशा काढण्यासाठी शासकीय फी सोडून अधिकाऱ्यांकडून तसेच शिपाई वर्गाकडून चिरीपिरी मागितली जातात. ग्रामीण भागातील नागरिक शासकीय कागदपत्र आवश्यक असल्यामुळे नाहक चिरीमिरी देऊन काम करून घ्यावे लागते. म मराठी न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, म मराठी न्यूज, तुळजापूर.
मी दीपक शिवाजीराव हंगरगेकर, तुळजापूर. भूमी अभिलेख कार्यालयामध्ये मी जवळजवळ 2 महिन्यापासून चकरा मारतो, परंतु उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. माझ्या मोजणीचं काम आहे, माझ्या शेतमोजणीचं काम आहे, परंतु ते काय ऑनलाईन फीस भरलेली आहे, जवळजवळ अति अति तातडीची फीस भरूनसुद्धा त्या ठिकाणी तारीख देत नाहीत, फक्त मेसेज पाठवते, त्यांच्याकडे मोजणीला गेले, त्यांच्याकडे मोजणीला गेले, त्यांच्याकडे गेलं तर ते आमच्याकडे नाही म्हणते. अशा प्रकारची उडवाउडवीची उत्तरं तिथून मिळत आहेत. या ठिकाणी ऑफिसमध्ये मी चकरा मारतो, सकाळी 11-11, 12-12 वाजेपर्यंत कोणीही ऑफिसला नसतं.
हे असं असल्यामुळं या ठिकाणी कलेक्टर साहेबांनी इथं एखादी परमनंट नियुक्ती करावी आणि त्या ठिकाणी आपल्या सगळ्या येणाऱ्या लोकांची कामं व्यवस्थित व्हावी या उद्देशानं मी कलेक्टर साहेबांना विनंती करतो की त्यांनी ते या ठिकाणी एखाद्या परमनंट माणसाची नियुक्ती करावी आणि पहिल्या लोकांना व्यवस्थित बोलण्याची आदेश द्यावे. ते अगदी कुणी येते त्याला टाकून दिल्यासारखं बोलतात. आम्ही काय करायचं, ठीक आहे कळवतो तुम्हाला, ऑनलाईन तारीख मिळेल, किंवा या ठिकाणी नकला काढायला गेलं तरी नकला लवकर मिळत नाहीत. अशा ठिकाणची एकदम म्हणजे अतिशय वाईट अशी परिस्थिती या तुळजापूर भूमी अभिलेख कार्यालयाची आहे. तर त्या ठिकाणी थोडंसं लक्ष देऊन कलेक्टर साहेबांनी याच्यावर कारवाई करावी एवढीच विनंती आहे.
हो, राहणार केमवाडी, तालुका तुळजापूर. मोजणी ऑफिसला माझ्या मोजणीची नक्कल पाहिजे म्हणून मी महिना झालं अर्ज दिलेला आहे. ते तारीखच बरोबर नाही, हेच बरोबर नाही, तेच आणलं नाही, हेच आणलं नाही. मी वकिलाकुंड तारीख आणली मोजणीची, परंतु ती हेलपाटा लावली ती मला. आता ही माझा चौथा हेलपाटा आहे.
कुण्या गावून आला तुम्ही?
केमवाडी.
किती दिवस झाला ऑफिसला हेलपाटा मारतोय?
महिना झाला.
तुम्ही आता मग झोपलो तो इथं.
होय.
म्हणजे काय, म्हणजे नेमकं तुमचं काम होत नाही काय नेमकं?
हां, म्हणजे माणसंच नाही ती. मॅडमला फोन केला, मॅडम म्हणती माणसं नाही ती, थांबा जरा बघून देता.
आज तुम्ही ग्रामीण ना आला हो.
हां, आमच्या एकतरी गावाला गाडी नाही तिकडं. गाडी नाही आलं तर मला स्टँडहून इकडे यायला 50-50 रुपये रिक्षावाले मागते. म्हणून मी स्वतःची गाडी आहे बारकी, त्या गाडीवर आलेलो आहे. आता माझा चौथा हेलपाट आहे.